धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील काँग्रेस भवन या ठिकाणी आज सकाळी आठ वाजता काँग्रेस भवन आवारात असलेल्या या ठिकाणी परिसरात पंधरा ऑगस्ट दिनी ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करून मानवंदना देत या ठिकाणी राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, साब्बीर शेठ, राजेंद्र खैरनार, दीपक भाऊ गवळे, आलोक रघुवंशी, मुजफ्फर भैया, बानुबाई सिरसाट, भावना गिरासे, दीपक पाटील, दिनेश बच्छाव, ॲडव्होकेट जाधव आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी सर्व नागरिक जनतेला, धुळेकर जनतेला देखील पंधरा ऑगस्ट दिनाच्या या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत. दीडशे वर्ष ब्रिटिशांची गुलामगिरी या देशाने सहन केली आणि त्याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, त्याचप्रमाणे अनेक स्वातंत्र्य सेनानींनी मोठे प्रयत्न केले. या स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडामध्ये अनेकांची आहुती दिलेली आहे, परंतु शांततेच्या माध्यमातून, अहिंसेच्या माध्यमातून देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि आजपर्यंत या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये देशाने प्रगती केली, हरित क्रांती निर्माण केली आणि संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाचं नाव उंचवण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरूंपासून इंदिरा गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, यांनी सगळ्यांनी अथक प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि आपल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला तत्पर राहायचं आहे. आपण बघतो आहोत देशामध्ये जे काही वातावरण सुरू आहे ते दहशत, दबाव, दडपणाचं आहे आणि महात्मा गांधी व असंख्य नेत्यांनी सांगितलं, जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आपल्याला, हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. तर आपलं कर्तव्य आहे की या देशाचं रक्षण आपल्याला आहे.
खूप खूप आजच्या दिनी मी शुभेच्छा देतो. आज पूर्ण भारतातील जनता अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आपण अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा करीत आहोत. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या देशासाठी आपलं बलिदान, आपलं त्याग, आहुती दिली, या सर्वांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आणि हे मिळालेल्या स्वातंत्र्याचं पावित्र्य अबाधितपणे ठेवण्यासाठी आपण आज देखील सर्वजण कटिबद्ध राहूया आणि देशासाठी दिलेलं संविधानाच्या माध्यमातून या देशामधल्या सामान्य जणांना हे स्वातंत्र्याचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी अहोरात्र प्रयत्न करूया, एवढीच मी या निमित्ताने आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात आपल्या कार्य काँग्रेस भवनमध्ये एक अतिशय मोठी भर पडली की नवनिर्वाचित खासदार महोदया आदरणीय शोभाताई, आदरणीय युवराज आबा, आदरणीय भाई नगराळे साहेब, आदरणीय श्रीखंडे अण्णा, आदरणीय साबीर भैया आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सर्व महिला भगिनी, काँग्रेस सेवादल, इंटक, युवक काँग्रेस, काँग्रेसचे सर्व आघाडी सेलचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने तमाम जिल्ह्याच्या या स्वातंत्र्यवीरांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.